नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आमदार विनोद निकोळेंच्या हस्ते पुरात वाहून गेलेल्या कुटुंबांना आर्थिक निधी वाटप. डहाणू तहसील येथे विनोद निकोलेच्या हस्ते पुरात वाहून गेलेली मयत महिलेचे कुटुंबाला चार लाख रुपये दिले. डहाणू तालुक्यातील बहरे डोंगरीपाडा, तालुका डहाणू येथील अनु उर्फ कमली रमण मेघवाले, वय पासष्ट वर्ष, ही महिला नदीत काही कामानिमित्त गेले असता अचानक नदीला पूर येऊन वाहून गेल्याने मयत झालेली. त्यानिमित्ताने नैसर्गिक आपत्तीमुळे दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस सोमवार रोजी तिचे कुटुंबातील तिचे पती रमण मेघवाले व त्याचे मुलास तहसील कार्यालयात बोलावून चार लाखाचे धनादेश डहाणू मतदारसंघातील आमदार विनोद निकोले यांचे हस्ते प्रदान करण्यात आले. सदर धनादेश डहाणू तहसीलदार यांच्याकडून डहाणू तालुक्यातील नैसर्गिक आपत्ती अंतर्गत देण्यात आले. यावेळी लीना पाटील, निवासी नायब तहसीलदार, सीमा पुजारी, महसूल नायब तहसीलदार तसेच कॉम्रेड चेतन माडा व इतर लोक उपस्थित होते. रिपोर्ट इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघची रिपोर्ट.